पुण्यातील एका कॉलेजमध्ये शिकणारा सिद्धार्थ हा मुलगा साधा, अभ्यासात हुशार आणि अत्यंत शांत स्वभावाचा होता. तर दुसरीकडे अन्विता ही मुलगी उत्साही, थोडी खट्याळ, पण मनाने खूपच संवेदनशील होती. दोघे एकाच वर्गात शिकत होते, पण पहिल्या वर्षभर फारसे बोलणे झाले नाही. एकदा कॉलेजच्या लायब्ररीत सिद्धार्थ पुस्तक शोधत असताना त्याच्या हातातलं पुस्तक खाली पडलं. ते उचलताना अन्विताने मदत केली. तिथूनच त्यांच्या संवादाची सुरुवात झाली. अभ्यासात मदत, नोट्स शेअर करणं, छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांची मैत्री घट्ट होत गेली. दोघांची मैत्री एवढी घट्ट झाली की रोजच एकमेकाशिवाय दिवस अपूर्ण वाटू लागले. पण कोणीही थेट प्रेम व्यक्त करायला धजावत नव्हतं. एक दिवस अन्विताला आजारीपणामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. सिद्धार्थने तिची प्रचंड काळजी घेतली. रात्री उशिरापर्यंत हॉस्पिटलमध्ये थांबला. तेव्हा अन्वितानेच हळूच म्हटलं, तुझ्याशिवाय मी एक दिवसही राहू शकत नाही. मला वाटतं मी तुला प्रेम करते. सिद्धार्थने हसतच उत्तर दिलं, मला तर खूप आधीपासूनच माहीत होतं की तू माझ्यावर प्रेम करते. त्यांचं प्रेम कॉलेजमध्ये सगळ्यांना माहीत झालं, पण अन्विताच्या घरच्यांना जातपात, समाजमानाचा विचार करून हे नातं मान्य नव्हतं. तिच्या घरच्यांनी तिला नातं तोडायला भाग पाडलं. त्या काळात दोघांनी खूप अश्रू ढाळले. सिद्धार्थने ठरवलं की तो आधी स्वतःला सिद्ध करेल. त्याने नोकरीसाठी मुंबई गाठली. प्रचंड मेहनत करून एका मोठ्या कंपनीत चांगलं पद मिळवलं. दरम्यान अन्वितानेही आपलं शिक्षण पूर्ण करून नोकरी सुरू केली. दोघे एकमेकांशी गुपचूप संपर्कात राहिले. काही वर्षांनी अन्विताच्या घरच्यांनी सिद्धार्थची प्रगती पाहिली आणि त्यांच्या प्रेमाला मान्यता दिली. दोघांचं लग्न धूमधडाक्यात झालं. आज ते दोघं सुखाने संसार करीत आहे. त्यांच्या आयुष्यातील हा प्रवास सांगतो की खरी मैत्री, त्याग आणि चिकाटी असेल तर प्रेमाला कोणीही थांबवू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच व्हिजिट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.